अन्य काही बातम्या. मशिदींवरील भोंग्यांच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मुस्लिम शिष्टमंडळाची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक पार पडली. या बैठकीत किरीट सोमय्यांना मशिदीत जाऊ देऊ नये अशी सूचना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिल्या. मागील काही दिवसांपासून किरीट सोमय्या पोलिसांवर दबाव टाकत असल्याचा आरोप मुस्लिम संघटनांकडून करण्यात आला. या पार्श्वभूमीवर आज बैठक पार पडली. या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती तसंच मुस्लिम नेत्यांच्या शिष्टमंडळातील abu azmi, nawab malik, zeeshan siddiqui, sana malik हे उपस्थित होते. किरीट सोमय्यांना तंबी या बैठकीत काय झालं पाहूया. किरीट सोमय्यांनी मशिदीत जाऊ नये अजित पवारांनी असे निर्देश दिलेत. मशिदीत सोमय्या गेल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आवाजाबाबत नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर कारवाईचे पोलिसांना आदेश देण्यात आलेत. तणाव निर्माण झाल्यास सोमय्या जबाबदार असेल, मुस्लिम संघटनांचं स्पष्ट निवेदन. दरम्यान न्यायालयाच्या आदेशानुसार भोंग्यांवर कारवाई करण्याची किरीट सोमय्यांची मागणी योग्य आहे अशी प्रतिक्रिया भाजप आमदार आशिष शेलार यांनी दिली आहे.
मी अजितदादा हा त्यांचा पक्ष वेगळा आहे, अजितदादा एका वेगळ्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि पुन्हा स्पेसिफिकली या विषयात अजितदादा काय बोलले मला माहीत नाही, पण मोठ्या सम प्रमाणात अवैध आणि ज्याला आपण म्हणू एका मर्यादेच्या वर या भोंग्याच्या आवाजाने त्रस्त समाजाने न्यायालयात धाव घेतली आहे, न्यायालयाने आदेश दिलेत आणि त्यामुळे अवैध आणि मर्यादेच्या बाहेर न्यायालयीन आदेशाच्या कक्षात येणारे भोंगे उतरवले आणि उतरवले गेले पाहिजे, ही किरीट सोमय्यांची भूमिका योग्य आहे.
दरम्यान बैठकीनंतर waris pathan आणि abu azmi यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया.
ते लोक असं म्हणतात की मुंबई शहरात पंधराशे भोंगे होते, त्या पंधराशे भोंग्याला त्यांना उतरलेलं आहे. त्याचं असंही म्हणणं आहे की आम्ही मंदिरी मंदिरवर, गुरुद्वारावर सगळ्यांच्याकडे जितकेही भोंगे होते त्या भोंगेला आम्ही नोटीस देऊन उतरलेलं आहे. आता बघूया काय आहे त्यांना. आता supreme court ने म्हणलं आहे की azaan जे आहे ते नॉईज पोल्युशनमध्ये येतच नाही, तर त्याचं काय करायचे? तर ते सगळी वस्तू आहे आम्ही साहेबाकडे टाकलेली आहे, अजितदादाकडे. त्यांनी म्हटलं आहे की ठीक आहे, विचार करेल आणि आम्ही तुम्हाला उत्तर देईल.
सोमैया इस इशू को लेकर के जबरदस्ती जो है ना एक बाउंड्री खड़ा कर रहे हैं. हालांकि पूरे देश में azaan होती है, लेकिन मुंबई में सबसे बड़ा प्रॉब्लम खड़ा हुआ है. मतलब ये सिर्फ और सिर्फ नफरत पैदा करके मुसलमानों के खिलाफ हो रहा है. जहाँ देखिए जिन एरिया में वोट नहीं मिला ना, कहता है यहाँ वोट जिहाद हुआ है, यहाँ वहाँ जाकर के इस तरह बदतमीजी करना शुरू किया उन्होंने. हम लोगों ने बात किया, पुलिस प्रशासन के सामने बात किया, अपनी सारी ग्रीवेंसेस हमने रख दिया है. उन्होंने बोला इसका कोई रास्ता निकालेंगे. सारा नियम हमारे लिए बना हुआ है, सारा नियम मुंबई में इम्प्लीमेंट हो रहा है. सारा भारतवर्ष, पूरे भारतवर्ष में azaan हो रही है, लेकिन कहीं इतना प्रॉब्लम नहीं जितना यहाँ प्रॉब्लम.